नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज घाणंद फाटीवरती एक नामांकित ओपनचं मैदान आहे आणि मित्रांनो, या मैदानात नवम hindkesri bakasur आला नाही, परंतु hindkesri sarja, Buldhana express बाब्या, घरणिकेचा राजा बावऱ्या अशा टॉपचे मित्रांनो नंदी आले आहेत. आणि गट क्रमांक 14मध्ये hindkesri sarja आणि बाब्याची जबरदस्त अशी गाडी पळाली. आणि मित्रांनो, खरंच आज सर असते तर सरांना खूप आनंद झाला असता, कारण मित्रांनो आपल्या सर्वांना माहितीच आहे की सर्जा वेगाचा शेवट आहे, परंतु पब्लिकने थोडा सर्जा बाचकायचा. त्याच्यामुळे मित्रांनो पब्लिकने जर सर्जाची गाडी लागली की सर्जा फॅन्स यांच्या मनामध्ये थोडी धाकधूक व्हायची. परंतु आज मित्रांनो सेमी क्रमांक 2मध्ये सर्जा आणि बाब्याची गाडी पब्लिकनेच लागली होती, परंतु अंतराने या दोन्ही वाघांनी सेमी पास केला आहे आणि आता गाडी फायनलसाठी पात्र झाली आहे. मित्रांनो, खरंच आज निंबाळकर सर असतात त्यांना खूप आनंद झाला असता, कारण मित्रांनो आज सर्जा आपल्या मालकासाठी जीव ओतून पळतोय. जसं अंकित ताई त्याला बोलल्या होत्या की सर्जा यापुढे आपल्या मालकासाठी पळ, आणि मित्रांनो खरंच सर्जा जीव ओतून पळतोय, जबरदस्त अशी गाडी पळाली. आणि खरंच आज सर्जाप्रेमी यांनासुद्धा आनंद झाला असेल, कारण आता सर्जा पब्लिकने जर लागला तरी पब्लिकने थोडासुद्धा बाचकत नाही. आणि त्याच्यासोबत होता तो बुलढाणा एक्सप्रेस बाब्या, तोसुद्धा मित्रांनो जबरदस्त पळाला. तर मित्रांनो, कशी वाटली व्हिडिओ? व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि फायनलला सर्जा नक्की कोणत्या फाटीवरून पळणार आहे तीसुद्धा अपडेट मी तुम्हाला देईल. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Tata, bye bye guys.